नमस्कार, मी पूनम न्यूज अनकटच्या मॉर्निंग बुलेटिनमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करते. बुलेटिनला सुरुवात करण्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. खासदार मुरलीधर मोहोळ यांचं पुणे जनसंपर्क सेवा अभियान. जायकवाडी धरणाची पाणी पातळी तपासून मंत्री गिरीश महाजन यांनी घेतला आढावा. कोल्हापुरात तृतीयपंथीय व्यक्तींचा हैदोस आणि प्रेमाच्या जाळ्यात अडकवून अल्पवयीन मुलीला वेश्या व्यवसायात ढकलण्याचा प्रयत्न. आता पाहूयात बातम्या विस्ताराने. केंद्रीय मंत्री व खासदार मुरलीधर मोहोळ यांनी पुण्यात खासदार जनसंपर्क सेवा अभियान सुरू केलंय. प्रत्येक विधानसभा क्षेत्रात जनता दरबार आयोजित करून नागरिकांना थेट आपल्या समस्या मांडण्याची संधी मिळणार आहे. तर याच उपक्रमाद्वारे नागरिकांचे प्रश्न प्रशासनापर्यंत पोहोचवून त्वरित निराकरण करण्याचं उद्दिष्ट आहे. तर मोहोळ यांनी नागरिकांचा विश्वास जपण्याची जबाबदारी अधोरेखित केली आहे. नशामुक्त भारत अभियानांतर्गत भाजप युवा मोर्चाच्या वतीनं गोंदियामध्ये नमो मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलंय, ज्यात 2000हून अधिक तरुण तरुणींनी भाग घेतलाय. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाड्याच्या समारोपात हा उपक्रम राबविण्यात आलाय. तर मुलींसाठी 3 किलोमीटर तर मुलांसाठी 5 किलोमीटर धावण्याच्या स्पर्धेत प्रथम 5 विजेत्यांना रोख रक्कम तर प्रत्येक सहभागीला प्रोत्साहनपर पारितोषिक देऊन आमदार विनोद अग्रवाल यांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले. संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर तालुक्यातील हडसन पिंपळगाव येथे वयोवृद्ध गणपत त्र्यंबक निगोटे हे पुराच्या पाण्यात शेतमाळ्यात अडकले होते. तर शिवसेना नेते व माजी विधान परिषद विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी स्वतः रेस्क्यू टीमसह घटनास्थळी धाव घेतली आणि बचाव मोहीम यशस्वी राबवली. कंधार तालुक्यातील तेलूर गावात अतिवृष्टीमुळे शेतातील पिकांचं आणि घरांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. तर माजी मंत्री महादेव जानकर यांनी गावाला भेट देऊन परिस्थितीची पाहणी केली आणि कंधार तहसीलदारांना फोनवरून माहिती देऊन शासनाकडून तात्काळ मदत करण्याचे निर्देश दिलेत.
सुद्धा कोण आला नाही.
कोणीच नाही, कोणीच आलं नाही साहेब.
हो का या लोकांचा
कोणीच नाही
साहेब, आता कोणीच प्रतिनिधी आलेला नाही गावामध्ये.
म्हणजे आमदार खासदाराचा विषय सोडून द्या, पण आपले साहेब का तुमचा ग्रामसेवक तो तलाठी सुद्धा कोण आलं नाही.
आमचा तलाठी ते काजी साहेब आहेत.
हा साहेब, हे बरोबर नाही. म्हणजे कसं होतं, तुम्ही तहसीलदार आहात, आपण ह्या सामान्य आपल्याला हे राजकारण नाही करायचं, माणसाला धीर तर दिला पाहिजे ना कमीत कमी. हा हा
पहिलं गाव आहे साहेब आमचं पहिलं.
साहेब, तिथं एवढं त्या घरात आता मी आलोया, त्या घरात त्या वाड्यात पाणी आहे, जनावरांत आहे, माणसात माणूस नाही, म्हणजे
काल येत होता परिस्थिती अशी होती की गावाच्या भोवतालून पाणी होतं, बाहेर जाता यायचं होतं.
परिस्थिती खराब आहे. मला वाईट का वाटलं, आता तुम्ही आम्ही कोण आमदार खासदार मंत्री सोडून द्या, पण ही जिम्मेदारी प्रशासनाची असते, आहे का नाही? म्हणजे तहसीलदार ह्या तालुक्याचा बाप असतो, कलेक्टर बाप असतो. तुम्ही मंडळींनीच लक्ष नाही दिलं, ठीक आहे, आमचं राजकारण असेल, आम्ही स्वार्थी असू, मंत्री बिंत्री काय करते, पण हे प्रशासन तुमचं असतं ना साहेब. हा, तुम्ही आता एक वर भेट देऊन तुम्ही ह्या गावाला भेट देऊन जावा. मी आता हे गाव करून मी मुखेडमधल्या दोन गावाला भेटायला जातोय. हा.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आणि खासदार सुनील तटकरे यांनी म्हसळा बाजारपेठमध्ये उभारण्यात येणाऱ्या शिवस्मारकाच्या जागेची पाहणी केली. तर सनटेक इंजिनियर आणि कन्सल्टंट बदलापूर मार्फत हे शिवस्मारक उभारण्यात येणार असून याचे संपूर्ण डिझाईन वास्तुकला तज्ज्ञ समर्थन झुंजारराव हे पाहणार आहेत. तर यानंतर खासदार तटकरे यांनी शासकीय विश्रामगृहात बांधण्यात येणाऱ्या शिवस्मारकाचे डेमो पाहून शिवस्मारक हे उत्तम पद्धतीचं व्हावं यासाठी संबंधित विभागाला सूचना केल्या. कोल्हापूरमधील तृतीयपंथीय व्यक्तीनं हैदोस घातल्याचा समोर आलाय. कोल्हापूरमधील दाभोळकर कॉर्नर चौक परिसरातील तृतीयपंथी व्यक्तीनं पोलिसांना शिवीगाळ करत मारहाण केली. तर जबरदस्ती पैसे मागून गोंधळ घालणाऱ्या तृतीयपंथीय व्यक्तीला पोलिसांनी रोखलं होतं. त्याचाच राग मनात धरून संबंधित तृतीयपंथीय व्यक्तीने पोलिसांना शिवीगाळ करत मारहाण केली. तर यावेळी पोलीस आणि तृतीयपंथी व्यक्तींमध्ये तुंबळ हाणामारी झाल्याचंही पाहायला मिळालंय. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर MIM पक्षाचे खासदार असदुद्दीन ओवैसी आज कोल्हापूर दौऱ्यावर येत असून बागल चौकात पक्ष कार्यालयाचं उद्घाटन ते करणार आहेत. मात्र कोल्हापूरकरांनी या दौऱ्याला आणि कार्यालयाला कडाडून विरोध केला असून पोलिसांना निवेदन देऊन परवानगी नाकारण्याची मागणी केली. तर ओवैसींच्या कार्यक्रमाला परवानगी मिळाल्यास महाआरतीचा इशाराही स्थानिकांनी दिलाय.
माझं नाव श्याम राजपूत. आपल्या उद्या बागल चौकात सुरू होणाऱ्या MIMच्या ऑफिसच्या कार्यालयाला असदुद्दीन ओवैसी यांची हाजरी लागणार आहे. तर त्या सर्व कार्यक्रमाला आणि कार्यालयास आम्ही सर्व नागरिकांनी, हिंदू मुस्लिम सर्व नागरिकांनी विरोध दर्शवलेला आहे. तर या कार्यालयास कोणत्याही प्रकारची परवानगी प्रशासनाने अथवा नागरिक प्रशासनाने देऊ नये. तर त्यांना जर परवानगी मिळत असेल त्यांच्या कार्यालयास, तर आमची उद्या इथं महाआरती घेण्यात येईल.
या बातमीसह घेऊयात एक छोटीशी विश्रांती, लगेचच परत येऊयात. पाहत राहा news uncut.
Andharban farms and रिसॉर्ट्सच्या amazing पॅकेजेससह deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त 1500 पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त 3300 मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त 1700 पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते. पाहूयात उर्वरित बातम्या. पुण्याच्या इंदापूर उपजिल्हा रुग्णालयात राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांच्या हस्ते स्वस्थ नारी सशक्त परिवार अभियानाचं उद्घाटन काल झालंय. तर भरणे यांनी गोरगरीब जनतेची सेवा हेच आपलं बळ असल्याचंही सांगितलंय. तर त्यांनी रुग्णसेवेत गरिबांना प्राधान्य देण्याचंही आवाहन केलंय.
मी नेहमी सांगतो, माझ्या इंदापूर तालुक्यामध्ये आज मी मंत्री जरी असलो, माझी ताकद कुठली आहे माझी मला माहित आहे. माझ्याकडे फॉर्च्युनरवाली, त्या टाटा मोठ्या गाड्यावाली किंवा मोठ्या त्या ह्याच्यावाली बसणारी माणसं, ती कसली कुठली टाटा इनोवावाली ह्याच्यावाली कमी. माझ्याकडे ती गरीब माणसं आहेत आणि गरीब माणसाची ताकद ही मोठी असती. गरीब माणसाला केंद्रबिंदू मानून एक रुग्णाची चांगल्या प्रकारे सेवा करण्याचा प्रयत्न तुम्ही सर्वांनी करा. हे आयुष्य खूप सुंदर आहे.
जालन्याच्या गोदा पट्ट्यातील नागरिकांचं स्थलांतरण जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय. तर जायकवाडी धरणात मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाल्यामुळे धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आलाय. तर त्यामुळे गोदाकाठच्या नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. तर गोदाकाठच्या सर्व नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवून त्यासाठी अन्न व पिण्याच्या पाण्यासाठी व्यवस्था प्रशासनाकडूनही करण्यात आली. दरम्यान कुठेही काही परिस्थिती निर्माण झाली किंवा नागरिकांना अडचण आल्यास त्यांनी 02 48 22 23 13 2 या क्रमांकावर संपर्क साधावा असं आवाहन जालना जिल्हा प्रशासनाकडून करण्यात आलंय.
हसनापूर, गोरी गांधारी, शहागड, त्याच्यानंतर वाळकेश्वर अशा सगळ्याच गावातील लोकांना ज्या ज्या ठिकाणी पूर परिस्थिती येऊ शकते अशा ठिकाणच्या लोकांना आम्ही स्थलांतरित करण्याकरता आदेशित केलेलं आहे. त्या ठिकाणचे आमचे स्थानिक लोकप्रतिनिधीसुद्धा या कामामध्ये मदत करत आहेत. सर्वांना आपण सुरक्षित ठिकाणी स्थलांतर करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. आज रात्रभरामध्ये जवळपास 3 लाख क्युसेकपर्यंत पाण्याचा विसर्ग वाढण्याची शक्यता नाकारता येत नाही. त्यासोबतच सध्या आभाळ असल्यामुळे आणि पाण्याची म्हणजे पाऊस पडण्याची शक्यता असल्यामुळे सर्वच नागरिकांना याद्वारे सतर्क राहण्याकरता आम्ही सांगत आहोत. प्रशासनाकडून ज्या काही सूचना येत आहेत त्या सगळ्या सूचनांचं पालन सर्वांनी करावं असेही याद्वारे आम्ही.
नाशिक विभागात मुसळधार पावसामुळे पैठण, गंगापूर, वैजापूर तालुक्यांना पुराचा सामना करावा लागलाय. तर गंगापूर धरणातून गोदावरीत मोठ्या प्रमाणात पाण्याचा विसर्ग होतोय. यामुळे जायकवाडी धरण भरलं असून 27 दरवाजे उघडून 2,21,000 क्युसेक पाणी सोडण्यात आलंय. तर परिसरातील नागरिकांना सतर्कतेचा इशाराही देण्यात आला असून या परिस्थितीचा आढावा घेण्यासाठी मंत्री गिरीश महाजन यांनी धरणाची पाहणी केली आहे. जागतिक पर्यटन दिनानिमित्त रायगडच्या पोलादपूर तालुक्यात पर्यटनाला नवा आयाम मिळालाय. तर रानबाजिरे धरण ते लोहारे पुलापर्यंत रिव्हर राफ्टिंगला सुरुवात झाली असून या उपक्रमामुळे रोजगार आणि पर्यटन विकासाला दर्जेदार चालना मिळेल अशी ग्वाही शिवसेनेच्या युवा सेना कोअर कमिटीचे सदस्य विकास गोगावले यांनी दिली आहे. तर पोलादपूरमधील होतकरू युवा उद्योजक रामदास कळंबे यांनी ही रिव्हर राफ्टिंग सावित्री नदीच्या तीरावर उभी केली आहे.
पोलादपूर तालुक्यामध्ये आपण पर्यटनाच्या माध्यमातून अनेक वर्ष आपण काम करतोय. गेल्या 2-3 वर्ष पूर्ण झटल्यानंतर आज आपल्याला पोलादपूर तालुक्यामध्ये आज जागतिक पर्यटन दिनाच्या निमित्त रिव्हर राफ्टिंगचं एक इवलंसं वटवृक्षाचं रोप आपण लावलेलं आहे. सन्माननीय विकास शेठ गोगावले यांच्या हस्ते आपण आजचं भूमिपूजन झालं. सन्माननीय नामदार भरत शेठ गोगावले साहेबांच्या माध्यमातून पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक पर्यटनाच्या माध्यमातून निधी प्राप्त झालेला आहे. नरवीर तानाजी मालुसरे यांचे समाधीस्थळाचं सुशोभीकरण असेल, कुडपण पर्यटन क्षेत्र असेल, महादेवाचा मुरा किंवा पोलादपूर तालुक्यामध्ये अनेक गडकिल्ले आहेत, ऐतिहासिक ठिकाणे आहेत, धार्मिक स्थळं आहेत आणि ह्या स्थळांच्यासाठी मोठ्या प्रमाणात निधी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला प्राप्त झालेला आहे. परंतु फक्त निधी प्राप्त होऊन काय फायदा नाही, तर त्याचा उद्योगामध्ये त्याचं रूपांतर झालं पाहिजे आणि ह्या उद्योगाच्या माध्यमातून ह्या पोलादपूर तालुक्यातल्या हजारो तरुणांना उद्योग मिळाला पाहिजे. ह्या शुद्ध हेतूने आपण गेल्या 2-3 वर्षां प्रयत्नानंतर आपल्याला हे आज आपण उपक्रमाची सुरुवात केलेली आहे आणि ह्या वटवृक्षाचा सर्वात मोठा वृक्ष होईल आणि पर्यटनाच्या माध्यमातून हजारो तरुणांना उद्योग मिळेल, अशीच ह्या शुद्ध मनोकामनेने हा उपक्रम आज चालू केलेला आहे. धन्यवाद.
जळगावच्या पाचोरा तालुक्यातील खडकदेवळा खुर्द येथील सुदाम वसंत वाघ यांच्या शेतातील 3 एकर मोसंबीची झाडं अज्ञात व्यक्तीने तोडून फेकली. तर ओल्या दुष्काळामुळे शेतकरी आधीच संकटात असताना वैयक्तिक वादातून हे कृत्य झाल्याचा संशय आहे. राजस्थानमधील अल्पवयीन मुलीला लग्नाचा आमिष दाखवून नागपूरमध्ये आणून वेश्या व्यवसाय ढकलण्याचा प्रयत्न उघडकीस आलाय. तर लकडगंज पोलिसांनी गंगा जमुना परिसरात कारवाई करत शुभम जजावत याला अटक केली आणि 2 महिलांवर गुन्हा दाखल केलाय. तर पोलीस निरीक्षक हेमंत चंदेवार यांच्या नेतृत्वाखाली या कारवाईत मुलीची सुटका करून मानवी तस्करीचा टोळीचा पर्दाफाश झालाय.
नागपूर शहरमध्ये माननीय पोलीस आयुक्त साहेब यांच्या मार्गदर्शनामध्ये ऑपरेशन शक्ती ही मोहीम सुरू आहे. त्यामध्ये बऱ्याच ठिकाणी हॉटेल, लॉजेस तसेच ज्या ठिकाणी वेश्या व्यवसाय किंवा महिलांच्या अत्याचाराचे गुन्हे घडतात त्या ठिकाणी पोलिसांचं जास्त ते सतर्क लक्ष आहे. काल दिनांक 26/9/25 रोजी परिमंडळ 3चे माननीय पोलीस उपायुक्त श्री मदने साहेब यांना गोपनीय माहिती मिळाली. ती माहितीनुसार आम्ही त्या ठिकाणी पोलीस अधिकारी अंमलदार पाठवले. तिथे एक राजस्थानची अल्पवयीन मुलगी रोडवर मिळाली. तिच्याकडे विचारपूस केली असता तिने जे सांगितले, तिला एका व्यक्तीने, यातील आरोपी जो आहे शुभम उर्फ पोरिया मनोरिया जंजावत, राहणार शंकरपूर, जिल्हा बुंदी, राजस्थान, याने तिच्यासोबत लग्न करतो असे तिला आमिष दाखवून नागपूर येथे घेऊन आला आणि त्यानंतर त्याने तिला गंगा जमुना येथे घेऊन गेला. तिथे त्याच्या ओळखीचे, पूर्वीचे ओळखीचे जे महिला होत्या त्यांच्याकडे त्याने त्यांना तिथे ठेवण्याचा प्रयत्न केला असे तिने माहिती दिली. त्यावरून आम्ही तिच्या तक्रार घेऊन गुन्हा दाखल केला आणि या गुन्ह्यामध्ये आरोपीला अटक केलेली आहे.
या बातमीसह मॉर्निंग बुलेटिनमध्ये इथेच थांबूयात. पाहत राहा News Uncut.